नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्याच्या काळात जर भूक लागली तर आपल्याला नाश्त्याचे प्रकार, जेवणाचे प्रकार हे जर आपण बाजारात गेलं तर लगेच आपल्याला मिळतात. पण पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी जर भूक लागली तर घरातल्याच साहित्यामध्ये काहीतरी पदार्थ करून तो सगळेजण आवडीने खायचे. त्यातलाच एक विस विस्मरणात चाललेला पदार्थ मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे उंबरं. आता ही उंबरं कशी करायची त्याचं आपण साहित्य पाहूया. तर ही उंबरांसाठी आपण एक केळं घेतलेलं आहे, पाऊण वाटी मी राजगिरा पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी मी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला लागेल तसं वापरायचं आहे. आणि गूळ घेतला आहे, एक लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे, तो मी चिरून घेतलेला आहे. आणि चिमूटभर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ लागणार आहे. आता आपण आधी केळं सोलून ते आपल्याला किशणीवर आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता मी त्याचं अर्धं साल काढून घेतलं, म्हणजे ते हाताला चिकट लागणार नाही आणि ते किसून घ्यायचं, म्हणजे ते एकसारखं त्याचे बारीक तुकडे होतात आणि मिक्स करायला सोपं जातं. हे बघा, मी हे केळं किसून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे राजगिरा पीठ घालायचं आहे, ते आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. आता हा गूळसुद्धा आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता एक गूळ आणि केळं जे आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे ह्याच्यानेच आधी ते जेवढं भिजेल ते आपण भिजवून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं आपण वरून दूध घालायचं, म्हणजे त्याचा अंदाज चुकणार नाही आणि आपलं पीठ व्यवस्थित तयार होईल. आणि ह्याचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्ती दूध लागत नाही त्याच्यामध्ये. हे बघा, आता हे एवढं भिजलं आहे, नुसते दूध आणि केळ्यामध्ये एवढं भिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तर दूध कमी लागणार आहे आपण त्याच्यामध्ये, आपल्याला आता थोडंसं दूध घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. आपण जसं भजी करताना आपण पीठ भिजवतो ना त्याप्रमाणेच आपल्याला ते भिजवायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं दूध घालत ते पीठ भिजवायचं आहे आपल्याला.
आता बघा आपलं पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपल्याला खूप पातळ पण करायचं नाही आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे मीठ घातल्यामुळे त्याला चव येते चांगली. आणि वेलची पावडर थोडीशी आपल्याला फ्लेवरसाठी घालायची आहे, अगदी थोडी घालायची. ते छान एकजीव करून घ्यायचं. आपण आधीच तेल गरम ठेवले करत ठेवलेलं होतं. ते बघा आता आपण त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे, उंबरं आपली सोडून घ्यायची आहेत. आता ही बघा टाकतो तशी ती सगळी एका जागी येतात, पण हे जशी फ्राय होतील ना तसं ते सगळी मोकळी होतील. टाकताना आधी आपला गॅस बारीक ठेवायचा, आधीच मोठा केला तर ते करपू शकतात. आता ह्यांना अलगद हलवून घ्यायचं आहे आणि गॅस आपला मीडियम ठेवायचा. आता मोठा नाही करायचा, कारण मग ते आतून कच्चे आणि वरून जास्ती होतील, त्याच्यामुळे गॅस आपला मीडियमच ठेवायचा. हे तुम्ही पाहू शकता आता कसे छान मोकळे झालेत, त्यांना कलरही छान आलेला आहे. हे बघा आपली उंबरं आता तयार झालेली आहेत. आता हे काढून घेऊया आपण. मस्त कलर आलेला आहे. तर खायला आपली उंबरं तयार आहेत.